आपणा सर्वांना दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा. दीपोत्सवाचं हे पर्व सर्वांच्या आयुष्यात मांगल्य आणि समृद्धी घेऊन येवो. सर्वांच्या आशा, आकांक्षा आणि संकल्प पूर्ण व्हावेत हीच प्रार्थना. दिव्यांच्या तेजाने आसमंत उजळू दे, सोन पावलांनी सुख समृद्धी येऊ दे. शुभ दीपावली. दिपावलीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आमदार रमेश अप्पा कराड, भारतीय जनता पार्टी, लातूर ग्रामीण. रेणापूरकरांना दीपावली भेट. भाजपा नेते आमदार रमेश अप्पा कराड यांच्या प्रयत्नातून विविध रस्ते आणि नाली बांधकामासाठी पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर. रेणापूर येथील विविध विकास कामासाठी गेल्या आठवड्यात पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला होता. दीपावलीच्या निमित्ताने भाजपाचे नेते आमदार रमेश अप्पा कराड यांच्या प्रयत्नातून रेणापूर शहरातील विविध सिमेंट रस्ते आणि नाली बांधकामासाठी आणखी पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. सदरील निधी मंजूर झाल्याने भाजपाचे रमेश आप्पा आमदार, कामगिरी दमदार अशीच भावना रेणापूरच्या नागरिकातून व्यक्त होत आहे. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार रमेश अप्पा कराड यांच्या नेतृत्वात रेणापूर नगरपंचायत भाजपाच्या ताब्यात आल्यापासून राज्यातील महायुती शासनाच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाचा निधी मंजूर करून घेतला. मंजूर निधीतून रेणापूर येथे नवीन पाणीपुरवठा योजना, श्री रेणुका देवी मंदिर भक्तनिवास, अशोक सम्राट बौद्ध विहार, मुस्लिम बांधवांसाठी शादीखाना, बालाजी मंदिर परिसरात भव्य सभागृह, रेणा नदीवर घाट विकसित करणे, श्री रेणुका देवी मंदिर परिसर विकसित करणे, अहिल्यादेवी होळकर समाज मंदिर, रेड्डी समाज भवन, हनुमान मंदिर सभागृह, अंतर्गत सिमेंट रस्ते, नाली बांधकाम, पथदिवे, अंगणवाडी बांधकाम यासह विविध विकास कामे होत आहेत. यातील काही कामे झाली आहेत तर काही कामे प्रगतीपथावर आहेत. इतर उर्वरित कामाला येत्या काही दिवसात प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. गेल्या चौदा ऑक्टोबर रोजी रेणापूर येथे तीन कोटी रुपये खर्चाचे इंडोअर क्रीडा संकुलन, वाचनालय विकसित करण्यासाठी एक कोटी आणि बालाजी मंदिर येथील सभागृहाच्या उर्वरित बांधकामासाठी एक कोटी रुपये असे एकूण पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला होता. रेणापूर शहराच्या इतिहासात पहिल्यांदाच एवढा मोठ्या प्रमाणात आमदार रमेश अप्पा कराड यांच्या माध्यमातून निधी प्राप्त झाल्याने सर्वांगीण विकासाला गती मिळाली. रेणापूर शहरातील अंतर्गत रस्ते आणि नाली बांधकामासाठी निधी मिळावा यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे नगरविकास मंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे भाजपाचे नेते आमदार रमेश अप्पा कराड यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला.
केलेल्या पाठपुराव्यामुळे राज्याच्या नियोजन विभागाने नागरी सेवा व सुविधाकरिता सहाय्यक अनुदान योजनेतून वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णय पत्रकान्वये तब्बल पाच कोटी रुपयांचा निधी मंजुरी झाला आहे.